संत गजानन महाराजांचे लाखो करोडो भक्त आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यातून पायदळवारी शेगावात दाखल होतात. गेल्या 21 वर्षांपासून खेड येथून पायदळवारी शेगावला जाते. दरम्यान या वारीचं परतवाड्यात शिक्षण महर्षी शांतिवाटिका स्थित ज्ञानेश्वर उर्फ दादासाहेब राऊत यांच्या घरी आगमन झालं असता मोठ्या भक्तिभावाने दिंडीचं स्वागत करण्यात आलं. आरती, दर्शन, महाप्रसाद अशा भरगच्च कार्यक्रमाचा मोठ्या संख्येनं भाविकांनी लाभ घेतला.
श्री संत गजानन महाराज शेगाव नगरी येथे गेल्या 21 वर्षापासून खेडवरून शेगावला पायी वारीची परंपरा आहे. खेडवरून ही पैदल वारी परतवाडा येथे दाखल झाली. परतवाडा येथील शिक्षण महर्षी शांतिवाटिका स्थित ज्ञानेश्वर उर्फ दादासाहेब राऊत यांच्या घरी दिंडीचे स्वागत करण्यात आले. येथे सर्व गजानन भक्तांनी दिंडीचे मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शन घेतले. येथे गजानन भक्तांसाठी भाकरी बेसन असा महाप्रसाद ठेवण्यात आला. दादासाहेब राऊत यांचा संपूर्ण परिवार मागील 21 वर्षापासून गजानन भक्तांच्या वारकऱ्यांची सेवा करत आहे. संत तुकडोजी महाराज यांचे भक्त ज्ञानेश्वर उर्फ दादासाहेब राऊत यांच्या घरी हजारोंच्या संख्येने भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला.
खेडवरून शेगाव येथे संत गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी मागील 21 वर्षापासून पालखी येते आणि ही पालखी परतवाडा येथील शांतिवाटिका स्थित ज्ञानेश्वर उर्फ दादासाहेब राऊत यांच्याकडे त्यांचं जेवण असते, महाप्रसाद असते. आज ही पालखी मोठ्या थाटात परतवाडा येथे दाखल झालेली आहे. परतवाडा येथे शांतिवाटिकामध्ये सर्व वातावरण हे गजानन नगरी झालेली आहे या प्रकारचं दिसत आहे. दादासाहेब राऊत आपल्यासोबत आहे, जाणून घेऊया या पालखीचं स्वागत करताना त्यांनी सुरुवात कशी केली.
हा संस्काराचा भाग आहे. आईवडिलांचे संस्कार आणि आपण जे परंपरागत आपले वेदशास्त्र पुराण जे सांगतात त्या पद्धतीने आपण जीवनात वागलं तर जीवन यशस्वी होऊ शकते. याकरता आपल्याला स्वतःला व लोकांना काही याच्यापासून बोध मिळाला पाहिजे. लोक जे आजकाल व्यसनाधीन होऊन राहिले, दंगे धोपे, चाटा मारणं किंवा बेमानी हे प्रकार वाढले, याला आळा बसावा याकरता जनजागृती झाली पाहिजे. अध्यात्म हे जीवनाशी जुळलं पाहिजे आणि माणूस जीवन जगताना अध्यात्म जगला पाहिजे. अध्यात्म जगला तर त्याचं जीवन सुंदर होईल आणि मुळातच जीवन सुंदर आहे, त्यासाठी हा माझा प्रयास आहे.
एक सांगू दादासाहेब, आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार, शाहू फुलेंचे विचार घेऊन चालतात. आजच्या या म्हणजे स्पर्धेचं जीवन आहे, प्रत्येक व्यक्ती हा फक्त पैसा कसा कमवणे असा भाग आहे. अशा याच्यामध्ये असा हा वातावरण निर्मिती, या पालखीचं स्वागत, कसा एक आनंद आहे.
हो, त्याविषयी एक गोष्ट सांगतो. एका गावात एक माणूस होता आणि तो माणूस एका गावात गेला. गेल्यानंतर तो म्हणे, बा हे गाव कसं आहे? तर तिथल्या एका प्रमुखांनी सांगितलं, या गावात दुष्ट, लोभी, कपटी लोक राहतात.
म्हणून माझ्याही गावात तसेच लोक आहे म्हणे. तो निघून गेला. नंतर दुसरा माणूस आला. दुसऱ्या माणसाला विचारलं, तुमचं गाव कसं आहे? तर हे गाव अतिशय प्रेमळ, सुस्वभावी आणि दान करण्यात मशहूर गाव आहे. मी तसा जाऊ म्हणे. म्हणून तो त्या विचाराने सहमत झाला. जर प्रत्येक माणूस आपल्याला बदलू शकला तर या पृथ्वी तलावर रामराज्य आल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आपण स्वतःला बदलत नाही तोपर्यंत इतरांना सांगण्यात काही अर्थ नसतो. आपल्या जीवनाकडे पाहून दुसरा शिकतो, त्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे विचार हेच होते, एक हात खोदावी जमीन हे पूजनावनी पूजन, मंदिरी बसवनी नाक दाबावे त्यापेक्षा मार्गीचे काटे उचलावे.
आपल्यासोबत होते दादासाहेब राऊत आणि आज गजानन भक्तांना इथे महाप्रसादाचं भव्य आयोजन केलं आहे. इथे मध्ये शहराचे विविध प्रतिष्ठित नागरिक सुद्धा सहभागी झालेले आहे. मी कॅमेरामॅन मोनीसोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, परतवाडा.